सगळ्या माझ्या गोड मैत्रिणींना आजचा दिवस शुभ जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आज भाजीसाठी मी येथे शेवग्याच्या शेंगा शोधते, बघू शकता. प्रत्येक भगिनींचा हा प्रश्न असतो की आज भाजीला काय करायचं, टिफिनला काय द्यायचं आहे. पण बघू शकता आमच्या इथे असे छोटे छोटे झाडं खूप लावलेले असतात. तर मला आता इथे पाच ते सहा शेवग्याच्या शेंगा भेटल्या आहे, मी त्याचीच भाजी करणार आहे. तर खाली अळूचे पानं पण आहे, बघू शकता तुम्ही. तर या शेवग्याचं झाड आहे ते आंब्याच्या झाडाच्या मध्ये आहे, त्याच्यामुळे ते इतकं काय दिसत नाही, पण शेवग्याचं झाड आहे आणि खूप उंच गेलेलं आहे ते पण. तर चला भाजी करू. तर सगळा स्वयंपाक झाल्यावर, जेवण वगैरे झाल्यावर आम्ही आता इथे लाटतोय उडीद आणि मुगाच्या डाळीचे पापड. तर बघू शकता असे पापड लाटले आणि इतके सुंदर झाले, खरंच खूप छान झाले आणि सगळे पापड एक सारखे झाले, बघू शकता मस्त झाले. तर आम्ही आता बरेचसे पापड लाटले आणि मी एकटीने काही लाटले नाही, तर माझी एक जाव आणि एक चुलत जाव असे आम्ही तिघींनी असे पापड लाटलेत. अजून बरेचसे राहिले तर काही उद्या लाटणार आहे. तर खरंच खूप असे सुंदर पापड झाले आणि कलर पण खूप छान आला आहे. तर येथे मी दीड किलो उडीद डाळ आणि अर्धा किलो मुगाची डाळ मस्त दळून आणली आणि दोन पॉकेट त्या पापड मसाला टाकला आहे त्यात आणि खरंच खूप छान असे पापड झाले आणि एकसारखे मस्त झाले, बघू शकता. वर्षाला असे भरपूर पापड लागतात. आता हे जवळजवळ आम्ही अडीच किलोचे पहिले केले ते आणि आता हे दोन किलोचे. सगळे कामं संपले तरी रोजचं काम असतं, ऊन असो पाऊस असो वारा काही असो, तर गायांना चारा तर आणावाच लागतो. तर आता आम्ही आलो आहे साडेचार पाच वाजता पापड वगैरे लाटून घास कापायसाठी. तर बघू शकता इथं घास कापायचं चालू आहे. तर रोज सकाळ आणि संध्याकाळ घास आणावाच लागतो, म्हणजे गाय तर कधी उपाशी ठेवताच येत नाही. तर अशा प्रकारे आमचं घास कापायचं चालू आहे. आणि आम्ही आलो ना आमची डुग्गी म्हणजे आमची मांजर आली नाही असं होऊच शकत नाही. तर मांजरसुद्धा आमच्या पाठीमागं लगेच हजर झाली. <laughs> खरंच खूप छान वाटतं तिला, ती जर आली नाही तर आम्हालासुद्धा असं करमत नाही, कुठं गेली कुठं गेली डुग्गी असं वाटतं. तर बघू शकता खरंच खूप हुशार आहे डुग्गी, आमची मांजर मस्त आहे. तर अशा प्रकारे आता मी इकडे सासूबाई आणि जाऊबाई घरी एक वजं टाकायला गेली घासाचं. अशा प्रकारे घास कापून झाला आहे. आता इकडे घासाचे वजे बांधू राहिलो आहे.
तर संध्याकाळच्या वेळेस या कामाला बिलकुल असं आळस येत नाही, कारण वातावरण पण खूप छान असतं आणि कंटाळासुद्धा येत नाही. तर आता इथून गेल्यानंतर परत स्वयंपाक वगैरे, संध्याकाळची रात्रीची जेवणाची तयारी. तर डुग्गी बघू शकता, खरंच डुग्गी इतकी विचित्र आहे आमची. तर आता पहिले का ते वजावर बसली त्या आणि मी माझ्या जावाला वजा उचलून दिले. तर आता इथेच व्हिडिओची एंडिंग करते. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा.